जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलच्या जागर नवदुर्गांचा या उपक्रमात मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज नवदुर्गेतील पाचवी माळ, पाचव्या देवीची आपण आज स्कंदमाता देवी तिच्यावरील अष्टाक्षरी कविता ऐकणार आहोत. आणि आज आपल्यासमोर कविता सादर करणार आहे पालघर डहाणू येथील कुमारी श्रुती साईनाथ दळवी. ही आजची आपली गौरी आहे, दुर्गा आहे श्रुती दळवी. तिच्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया आणि मग कवितेकडे वळूया. श्रुती ही फार्मासिस्ट असून तिला काव्यलेखन, वाचन, चित्रकला, हस्तकला असे अनेक छंद आहेत. श्रुतीने डहाणू मित्र न्यूज नेटवर्कमध्ये सूत्रसंचालिकेचे काम केलेले आहे. साप्ताहिक आम्ही मुंबईकर, दैनिक साहित्य सेवा, दैनिक डहाणू मित्र अशा दैनिकांमध्ये तिचे लेखन प्रसिद्ध झालेले आहे असून संत गाडगेबाबा विचारमंच ओतूर व ज्ञानज्योत फाउंडेशन पुणे यांच्याकडून आदर्श विद्यार्थिनी व कवयित्री असे पुरस्कार तिला प्राप्त झालेले आहेत. श्री साई प्रतिष्ठान पुणेकडून आदर्श महिला काव्यरत्न पुरस्कारसुद्धा प्राप्त आहे. विविध तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय काव्यलेखन, निबंधलेखन, चित्रकला, कथाकथन इत्यादी स्पर्धांमध्ये तिने सहभाग घेतलेला असून अनेक वेळा तिला त्यात यश मिळालेले आहे. कोमसाप, नाटकनामा थिएटर, प्रीतगंध फाउंडेशन, युवा कवी एल्गार संस्था, आपुलकी साहित्य परिवार अशा विविध संस्थांकडून तिला नेहमी अनेक वेळा पुरस्कार मिळालेले आहेत, पुरस्कृत केलेले आहे. आता आजची पाचवी दुर्गा स्कंदमाता हिच्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया आणि मग आपण श्रुतीने सादर केलेली कविता ऐकूया. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमातेची पूजा केल्याने मनोइच्छित फलप्राप्ती होते, तसेच शत्रूवर विजय प्राप्त होतो. निस्संतानांना संतान प्राप्ती होते. या मातेच्या मांडीवर जे पंचमुखी बालक बसलेले आहे तेच स्कंद म्हणजे कुमार कार्तिकेय होय. या देवीला चार भुजा असून तिने दोन हातात कमलपुष्प घेतलेले असून एका हाताने बालक स्कंदाला पकडलेले आहे. माता कमलासनावर बसलेली आहे. प्रसंगी माता तिचे वाहन सिंहाचाही उपयोग करते. असुरांबरोबरच्या युद्धात देवांचे सेनापती म्हणून स्कंद कार्तिकेयाने यश मिळविले होते. स्कंदमातेच्या भक्तीने भक्तांना मृत्युलोकातच परमशांती आणि सुखाचा अनुभव येतो.
त्याच्यासाठी मोक्षाचा मार्गही खुला होतो भक्तांसाठी. त्याचबरोबर मातेच्या उपासनेने स्कंदाचीही उपासना आपोआपच होते. कालिदासांवर स्कंदमातेने कृपा केल्यानेच त्यांनी महाकाव्य लिहिले व ते महाकवी ठरले. तर अशी ही हिमालय कन्या स्कंदमाता सतीचे रूप आहे. आता आपण श्रुतीने सादर केलेली स्कंदमाते कृपा करी ही कविता ऐकूया. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या मित्रमंडळींना शेअर करून या उपक्रमातील आणि या चॅनलवरील असलेल्या आणखीन 400च्या आसपास कविता सवड मिळेल तर जरूर ऐका. तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. आणि आता परत उद्या आपण ह्या नवरात्रीतील सहावी देवी माता कात्यायनी यावरील कविता ऐकूया. आता श्रुतीकडून कविता ऐकूया.
नमस्कार, मी श्रुती साईनाथ दळवी. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्री उत्सवानिमित्त नवदुर्गांपैकी पाचवी दुर्गा माता स्कंद देवी वरील स्कंदमाते कृपा करी ही कवी मनमोहन रोगे यांची अष्टाक्षरी रचना ऐकूया. नवरात्रीतील एक स्कंदमाता महादेवी, नवरात्रीतील एक स्कंदमाता महादेवी, तिचे महात्म्य थोरवी किती कशी मी वर्णावी, तिचे महात्म्य थोरवी किती कशी मी वर्णावी. मान पूजेचा पाचवा बैसे कमला आसनी, मान पूजेचा पाचवा बैसे कमल आसनी, चार भुजा शुभ्रवर्ण आहे ती मोक्षदायिनी, चार भुजा शुभ्रवर्ण आहे ती मोक्षदायिनी. करे भक्ता इच्छापूर्ती मिळे सुख संततीचे, करे भक्ता इच्छापूर्ती मिळे सुख संततीचे, हिमालय कन्या जाणा रूप ओळखा सतीचे, हिमालय कन्या जाणा रूप ओळखा सतीचे. म्हणतात पद्मासना दुर्गा गौरी पार्वती, म्हणतात पद्मासना दुर्गा गौरी पार्वती ही, स्वार होई सिंहावरी मोक्ष देई भक्तांनाही, स्वार होई सिंहावरी मोक्ष देई भक्तांनाही. दैत्य तारकासुर तो त्रास देई सर्व देवा, दैत्य तारकासुर तो त्रास देई सर्व देवा, कार्तिकेया दिली शक्ती ठार करण्या दानवा, कार्तिकेया दिली शक्ती ठार करण्या दानवा. पुत्र कार्तिकेया देती स्कंद नाव देवसारे, पुत्र कार्तिकेया देती स्कंद नाव देवसारे, सेनापती देवांचा तो असुरांना ठार करे, सेनापती देवांचा तो असुरांना ठार करे. कालिदासांवर केली कृपा तू लिहिले त्यांनी, कालिदासांवर केली कृपा तू लिहिले त्यांनी, महाकाव्य निठरले महाकवी यावनी, लिहिले त्यांनी महाकाव्य आणि ठरले महाकवी यावनी.
पूजा करतो भक्तीने स्कंदमाते कृपा करी. पूजा करतो भक्तीने स्कंदमाते कृपा करी. आशीर्वाद तुझा लाभो दृष्टी राहो आम्हावरी. आशीर्वाद तुझा राहो दृष्टी राहो आम्हावरी. धन्यवाद.